आपल्या आजीच्या वाड्यात आहे ना भरपूर मासे आहेत, चला आपण पकडायला जाऊया. चला चला चला.
हा चल चल चला चला लवकर. आता आम्ही नमस्कार मित्रांनो, आता आम्ही बघा तिकडे मच्छी मासे पकडायला जातोय. आता तुम्ही ना बघत राहा आम्ही कसे मासे पकडतो.
हे
तू गेला बरणी गेला डायरेक्ट. ए जे ए, टाक.
लवकर या चला. ए हे बघ बघ
मित्रांनो पाहू शकता मासे भेटत आहेत खूप.
किती भेटले.
आज आम्ही मित्रांनो बघा अं, म- मासे पकडायला आलो. ही बघा ही ही जाळी आहे. हिच्यात बघा आम्ही असे मासे पकडणार आहोत. बघा इथं बघा शिंगटे आणि शेळी भरपूर आहे. आता आम्ही पकडतो आहे. चला धन्यवाद धन्यवाद.
श्लोक सुर्वे, कुठले कुठले मासे भेटत इथे?
शेडी शेडीच फक्त आहे.
हां,
ये!
आराध्य सुर्वेला मोठा मासा भेटलेला आहे. मित्रांनो बघा पाहू शकता आराध्य सुर्वे मित्रांनो दाखवा आहे, पाहू शकता आराध्याच्या हातात मोठा मासा आहे.
इथे इथे इथे
मित्रांनो मी रोशन करते का कोकणातील सुंदर लाडघर गाव हे माझे यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे मासे कसे पकडायचे हे दाखवणार आहे. माझ्यासोबत हे छोटी छोटी मुलं आहेत, श्लोक आहे, आराध्य आहे, अधिराज आहे आणि देवांश आहे. मित्रांनो खूप सोपी अशी पद्धत त्या मुलांनी दाखवलेली आहे. म्हणजे एक त्यांच्याकडे छोटी जाळी आहे आणि या छोट्या जाळीतून ते मासे पकडत आहेत आणि त्यांना बघा पाहू शकता तुम्ही खूप मासे त्यांना भेटलेले आहेत. खूप सोपी अशी पद्धत आहे आणि या सोप्या पद्धतीने त्यांनी खूप मासे पकडलेले आहेत. मित्रांनो तुम्ही सुद्धा लहानपणी असे मासे पकडले असाल, एन्जॉय केले असाल. खरोखर या मुलांचे कौतुक आहे. धन्यवाद.
लई लई इथे एक सुंदर कुठला
ये सुपला शॉट, हा सुपला शॉट. ये घे लवकर ये. अरे भाऊ ये ना. आपण मासे पकडण्यासाठी आलो आहोत आणि या जाळीच्या साहाय्याने आपण मासे पकडणार आहोत. साधी सोपी पद्धत आहे ही. थांबा तुम्हाला पकडून दाखवतो. हे पहा आपल्याला मासा सापडलेला आहे.
मित्रांनो पाहू शकता बघा श्लोक सुर्वेने खूप छान अशी पद्धत इथं अवलंबली आहे आणि खूप मासे भेटत आहेत.
अरे त्याच्या तोंडात झाला आता झाला त्याच्या तोंड माशाचा.
अरे
घे पाणी भर बाबा.
हा घेतला.
पाहिजे आधीच सांगते. आणि तू मांजरांना अर्थ घालू नको.
अरे नाही झालं. मुळे कापते मासे मोठे.
ए, अजून एक, अजून एक, अजून एक, लवकर या ना. तुम्ही बघत बसता होते नंतरला बघा. बस काय
अजून पाहिजे थोडे कमी असतील, थोडे कमी असतील
ए, पाहिजे पकडायला इथं माझं जातोय.
दोघांचे.
श्लोक सूर्य जरा चिडलेले आहेत, मेहनत आहे मासे पकडण्यात.
एक एक आला दादाचा, एक तुझा, बाकीचे.
मित्रांनो हा पाहू शकता श्लोक सुर्वेला मोठा मासा भेटलेला आहे हा.
नाही
मित्रांनो पाहू शकता इथे हे मु- लहान मुलं आहेत, शेतात आलेले आहेत मासे पकडायला. छोटी जाळी आहे, छोट्या जाळीच्या सहाय्याने हे मासे पकडत आहेत.
अरे मला
खूप मासे भेटले आहेत त्यांना.
काय भेटलेलं सुटला रे.
एकदम सोपी पद्धत आहे. हां
आम्हाला मासे मिळले. आता आमची इथे जाळी आहे आणि आम्ही आमची इथे आजी दादा आहे, तो दादाने दादाईने आणि काय कसला आई तो झाला माझा.
लवकर ये, लवकर ये, घेऊन ये. अरे घेऊन ना.
मित्रांनो कुठे चाललात?
मच्छी वाटायला आलो आता मी पण बघायला चाललोय.
आराध्य किती मासे भेटले तुम्हाला?
हा अकरा बारा असतील.
हे बघा सर्व सेम आहे सर्वांना.
मित्रांनो पाहू शकता त्या छोट्या मुलांना खूप मासे भेटलेले आहेत.
हा तुमची तर आहे ना मोठा, तुमची तर मला पाहिजे मोठा. तेच
एकदम थोड्या वेळात, कमी वेळेत खूप मासे पकडलेले आहेत आणि ही मुलं खूप खुश आहेत. आराध्य कसं वाटतं तुम्हाला?
हवं झाडा मी कसला पकडला.
बघा आराध्यने जाडा मासा पकडलेला आहे. बघा आराध्य खूप खुश आहे.
हो हे कसला हाय बाबा बाबा कसला हाय ना झाडा.
काय हे तू जाळी कुठे टाकलेली?
मला एक मिनिट
हा?
अरे
चल
चला.
चल इथं धुवाल. ठीक आहे का तुमची? ती ठेव. ओय, दोन्ही.